आपण आहोत अनंत विभूषित जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्यासोबत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून काही माहिती.
माणसानं जे जैविक अस्त्र निर्माण केलेले त्याच्यातून निर्माण झालेला तो प्रादुर्भाव होता, सगळ्या जगानं भोगलेला आहे. सगळ्यांनी सक्षमतेनं त्याचा सामना करणं गरजेचं होतं. सगळं जग करत होतं. आपल्या देशामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे एक नियोजन होतं. आपले PM जे आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे चांगल्या प्रकारे एकदम दणकट पद्धतीनं त्याचा मुकाबला केला, म्हणून आपल्या देशामध्ये मनुष्यहानी जी झाली त्याचं प्रमाण फार कमी होतं. इतर देशांमध्ये ते प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर ते आपल्या देशामध्ये आपल्याला वेदांची संस्कृती आहे, भारतीय संस्कृती असल्यामुळे आपल्याकडे जो योगशास्त्र आहे, या योगशास्त्रामध्ये प्राणायाम वगैरे करणं हा जो प्रकार आहे, याच्यामुळे आपल्याला ती सक्षमतेने त्याचा सामना करू शकतो. आणि भारतीय लोकांची will power ही प्रचंड आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही संकटाला त्याचा सामना करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे मला वाटतं या संकटाचा मुकाबला आपण केला. त्यानंतर आपण शिस्त पाळली जास्त, की जे शासनानं, महाराष्ट्र शासनाने असतील, केंद्र सरकारने असतील, जे आपल्याला बंधनं घातली ती लोकांनी सक्षमतेनं पाळली, म्हणून तो लवकरात लवकर कंट्रोल होऊ शकला. आता हे असे अटॅक मध्ये मध्ये येतच राहणार, कारण जगामध्ये एकमेकांची स्पर्धा लागलेली आहे. काही गोष्टी जे संशोधनासाठी त्यांनी निर्माण केले ते कंट्रोलच्या बाहेर जातात, त्याच्यातून हे अशा प्रकारचे आजार निर्माण होतात. कधी कधी काही देश स्वतःची श्रेष्ठता मानण्यासाठी सोडून देतात. त्यामुळे हा मुकाबला करावाच लागेल आपल्याला.
आणि गेल्या वर्षभरापासून दर्शन आणि प्रवचन आपलं चालू झाल्यापासून नाशिकमध्ये तुमचा दुसरा चक्कर आहे. नाशिकवर काही विशेष प्रेम का काही भक्तगणांवर विशेष प्रेम?
नाही, असं काय नाही. आम्ही भारत देशामध्ये सगळीकडे फिरत असतो. आपलं नाशिकला पीठ आहे, त्यामुळे दर 3 महिन्यांनी इकडे येत असतो आम्ही. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही सगळ्यांशी कनेक्ट होतो ऑनलाईनद्वारे, त्यामुळे इकडे जरी आलो नाही तरी आमचा सगळा संप्रदाय जो आहे तो कनेक्ट होतो. त्या कोरोनाच्या काळामध्ये लोकांची will power वाढवणंही फार महत्त्वाचं होतं. काहीतरी चुकीची माहिती यायची, हा काढा घ्या म्हणजे बरं होईल, ते औषध घ्या म्हणजे बरं होईल. लोक धास्तावले होते, घाबरले होते, म्हणून काहीतरी चुकीचं होऊ नये यासाठी त्याने आपली प्राणशक्ती वाढली पाहिजे म्हणून प्राणायाम करा, घाबरू नका, जे शासनाने घातलेले निर्बंध आहेत ते पाळा, संसर्ग होणार नाही याची काळजी घ्या, अशा प्रकारच्या लोकांना आम्ही सांगत होतो. आणि नंतर हे कोरोनाचा काळ संपल्यानंतर सगळीकडे आम्ही फिरतोय, त्याप्रमाणे नाशिकला आलो आहे. असं सगळं आणि जगावरच प्रेम आहे ना, असं विशेष नाशिकवाल्यांवर आहे असं म्हणतात ना. आता आम्ही मुळातले इथले नाशिकचेच आहोत. निफाड आमचं गाव आहे आणि मग आमचे पूर्वज जे आहेत ते तिकडे रत्नागिरीमध्ये जाऊन स्थायिक झाले, त्याच्यामुळे ते साहजिक असणारच. त्यानंतर हे दक्षिणेचं पीठ आहे, रामानंदाचार्य पीठ, असा वेगळ्या नात्यानं सगळ्यांवरच प्रेम आहे.
नाशिकवाल्यांवर जसं आहे तसं सगळ्यांवर.
आपण होतो अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्यासोबत. कॅमेरा पर्सन सागर महाजनसह व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण जाधव, SCN news.